कोपरगावातील नव्या दिवाणी न्यायालयाच्या इमारतीच्या कामाची आमदार आशुतोष काळे यांनी पाहणी केली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदारांना काम वेळेत आणि दर्जेदाररित्या पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या इमारतीसाठी अडोतीस पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर असून गेल्या वर्षभरापासून काम सुरू आहे. मात्र अपेक्षित गतीने प्रगती न झाल्यामुळे न्यायालयीन कामकाजात अडथळे निर्माण होत आहे. त्यामुळे नागरिकांनाही त्रास सहन करावा लागत आहे. पाहणीवेळी doctor Ajay Garje, advocate Vidyasagar Shinde, advocate Shantanu Dorde, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कोपरगाव कोर्टाच्या इमारतीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. गेल्या वर्षभरापासून हे काम चालू आहे आणि पाहिजे तसं काय म्हणता का प्रोग्रेस या इमारतीचा दिसत नव्हता, म्हणून मी जरा पाहणी करायला आलो. तर काय अडचणी आहे या इमारत पूर्ण करण्यासाठी या सर्व जाणून घेतल्या. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, चांगल्या पद्धतीने पूर्ण व्हावं, ज्या काही सुविधा आहे त्याचा कसा वापर होणार आहे याची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर आज कोर्टाला फार मोठ्या अडचणी आहे. छोट्याशा इमारतीमध्ये त्यांना तिथं कोर्ट चालवावं लागतं आहे, म्हणून सगळ्या म्हणजे आलेल्या नागरिकांची अडचण होते, जज लोकांची अडचण आहे, वकिलांची अडचण आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर होण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करावं, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.
त्यामध्ये आमदार साहेब आलेत, त्यांनी सर्व पाहणी आमच्या समक्ष केली. ज्या ज्या त्रुटी आहे त्यांनी लक्षात घेतल्या आणि त्याप्रमाणे सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सहकार न्यायालयाची जागेचाही प्रश्न त्यांच्यासमोर मांडला आणि तोही ते म्हणे आपण लवकरच सोडवू. अशा प्रकारे जिल्हा न्यायालयात जे काम चाललं आहे त्याची पाहणी करण्यासाठी आज ते स्वतःहून वकिलांच्या विनंतीला मान देऊन आलेत, तर त्यांचा स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.